नमस्कार मित्रांनो, या छोट्या आणि नवीन व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत राज्यात साक्षरता सप्ताह दिनांक एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत आपल्याला मित्रांनो राबवायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला माननीय सहसचिव शालेय शिक्षण व साक्षरता विभाग, शिक्षण मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली यांचे पत्र सोळा आठ दोन हजार तेवीसचे पत्र या ठिकाणी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, ते सुद्धा आपण वाचू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, मंत्रालय, मुंबई यांचा चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीसचा शासन निर्णयसुद्धा आपण संदर्भ म्हणून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करून वाचू शकता. मित्रांनो, या परिपत्रकामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे की देशामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन अन्वये म्हणजे चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीसच्या महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यामध्ये केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. केंद्र शासनाकडून जनजन साक्षर व राज्य शासनाकडून साक्षरतेकडून समृद्धीकडे ही घोषवाक्ये देण्यात आलेली आहेत. मित्रांनो, संदर्भ क्रमांक एक नुसार आठ सप्टेंबर या जागतिक साक्षरता दिनाचे औचित्य साधून संपूर्ण देशामध्ये एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये साक्षरता सप्ताह राबविणेबाबत निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. त्या अनुषंगाने राज्यामध्ये या निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत सूचित करण्यात आलेली आहे. सदर साक्षरता सप्ताहादरम्यान उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाचा लोगो, घोषवाक्य समाजातील सर्व घटकापर्यंत पोहोचावेत. विद्यार्थी, शिक्षक व स्वयंसेवक यांना योजनेत स्वयंस्फूर्तीने भाग घेण्यासाठी उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम मोबाईल ॲप वर स्वनोंदणी करण्यासाठी प्रोत्साहित करावे. मित्रांनो, या मोबाईल ॲपची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि त्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ अपलोड करणार आहोत की या मोबाईलवर स्वनोंदणी कशा पद्धतीने करावयाची आहे. त्यासाठी मित्रांनो, पुढील अपडेट प्राप्त करण्यासाठी आपल्या व्हिडिओला नोटिफिकेशनला इनेबल करून ठेवा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वेळोवेळी आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI dot com या वेबसाईटला भेट देत राहा. नवनवीन दर्जेदार अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. सदरच्या साक्षरता सप्ताह कालावधीमध्ये जिल्हा साक्षरता अभियान प्राधिकरण व विविध स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्याने वार्ड, गाव, शाळा, महाविद्यालय स्तरावर आयोजित करावयाचे उपक्रम या पत्रासोबत संलग्न करण्यात आलेल्या केंद्र शासनाच्या पत्रामध्ये सविस्तर नमूद करण्यात आलेले आहे, ज्याची LINK मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मित्रांनो, उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सदरच्या साक्षरता सप्ताह कार्यक्रमाची आपल्या व आपल्या अधीनस्थ यंत्रणाकडून प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. ज्या गावामध्ये अद्यापही साक्षरता वर्ग चालू झालेले नाहीत अशा गावामध्ये प्राधान्याने क्षेत्रीय यंत्रणामार्फत भेटी देऊन आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस या साक्षरता दिनी वर्ग सुरू करावेत व असाक्षरांचे अध्ययन अध्यापन प्रभावीपणे चालू ठेवण्यात यावे. तसेच असाक्षराच्या एफ एल एन टी परीक्षेसाठी सराव चाचणीद्वारे तयारी करून घेण्यात यावी. साक्षरता सप्ताहामध्ये खूप मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचा प्रसार प्रचार करावा. साक्षरता वर्गातील अध्ययन अध्यापनासाठी निपुण भारत अंतर्गत साधारणपणे एक हजार उपलब्ध एफ एल एन व्हिडिओ, दीक्षा पोर्टलवर अपलोड केलेल्या एफ एल एन संबंधित व्हिडिओ व उजास भाग एक दोन तीन चारची मदत घेण्यात यावी. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या जिल्ह्यामध्ये एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या कालावधीत घेणाऱ्या येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती, निवडक फोटो यासह अहवाल आपल्याला दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत विविध नमुन्यातील प्रपत्रामध्ये, जो प्रपत्र आपण बघणारच आहोत, ते या ठिकाणी आपल्याला मेल करायचा आहे. त्या मेलची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे मित्रांनो, जेणेकरून अशा प्रकारची फोटो किंवा माहिती अपलोड करणं आपल्याला सोयीची होईल. त्याचबरोबर मित्रांनो, साक्षरता सप्ताहांतर्गत घेण्यात आलेल्या विविध उपक्रमांचा दैनंदिन अहवाल आपल्याला खालील दिलेल्या लिंकवर अचूक नोंदवायचा आहे, की ज्याची LINK मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. अशा प्रकारचे आदेशित आपल्या सर्वांना शिक्षण संचालक, शिक्षण संचालनालय योजना तथा सदस्य सचिव, राज्य साक्षरता अभियान प्राधिकरण महाराष्ट्र पुणे यांनी आपल्याला आदेशित केलेले आहे. तशा प्रकारच्या सूचना केलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी जो अहवाल आहे साक्षरता सप्ताह एक सप्टेंबर चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस अशा प्रकारचा हा अहवाल आहे, हे प्रपत्र आहे. या ठिकाणी आपल्याला दिनांकनिहाय घेण्यात आलेले उपक्रम आणि या उपक्रमामध्ये सहभागी संख्या, जसे की नागरिक, ग्रामस्थ, असाक्षर व्यक्ती या उपक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत.
विद्यार्थी, शाळा यांची संख्या आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे. सामाजिक संस्था व इतर संस्थांनी जे काही भाग घेतलेले आहे त्यांची संख्यासुद्धा आपल्याला द्यायची आहे. या ठिकाणी आपल्याला शेरा नोंदवायचा आहे. एकूण या ठिकाणी संख्या द्यायची आहे एक सप्टेंबर ते आठ सप्टेंबर या कालावधीत राबविलेल्या उपक्रमांची. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी भारत सरकारचे जे परिपत्रक आहे ते सुद्धा या ठिकाणी मी आपल्यासमोर सादर करत आहे. याची LINK या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देत आहे. मित्रांनो, या ठिकाणी ज्या काही ॲक्टिव्हिटी किंवा इव्हेंट आपल्याला राबवायचे आहेत त्यासाठी आपल्याला पार्टिसिपेंट कोणाला करून घ्यायचं आहे त्याचीही माहिती या ठिकाणी आपण देत आहोत किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला स्पर्श करून आपण हे परिपत्रक डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओसाठी, नवनवीन शैक्षणिक अपडेटसाठी आपल्या DNYANYATRI TANTRASNEHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ई शाळा डॉट इन आणि DNYANYATRI TANTRASNEHI डॉट कॉम या शैक्षणिकला शैक्षणिक वेबसाईटला भेट द्या. नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी नवीन वाचायला, नवीन बघायला मिळेल. धन्यवाद मित्रांनो, या ठिकाणी थांबूया.